अर्जुनवाड येथील गोकुळ दूध संघाच्या सभापतीपदी सतीश ढवळे यांची निवड, उपसभापतीपदी ज्योतिबा गंगधर. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील कैलासवासी सिद्धू अग्नू पाटील गोकुळ सहकारी दूध व्यावसायिक संस्थेच्या सभासदपदी सतीश उर्फ नंदू ढवळे तर उपसभापतीपदी ज्योतिबा गंगधर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अध्यासी अधिकारी श्री झलग यांच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया पार पडली.
यावेळी माजी सरपंच नंदकुमार पाटील, प्रताप पाटील, माजी सभापती महेश चौगले, माजी उपसभापती छबुताई ढवळे, संस्थेचे संचालक आनंदा महाडिक, सुवर्णा कांबळे, संदीप धनवडे, योगेश पाटील, बबन उगारे, प्रकाश झांबरे, वंदना पाटील, तज्ज्ञ संचालक विजय पाटील, स्वीकृत संचालक तुकाराम डोंगरे, सचिव संजय पाटील, भरत मेडसिंगे, विश्वनाथ कोळी, तात्यासो कुडचे, संजय बावचे, डॉक्टर विलास पाटील, दिग्विजय ढवळे, शिवाजी पाटील, कृष्णा दुधाळे, महादेव महाडिक सह संस्थेचे सभासद, दूध उत्पादक शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेकन्ना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.